नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कोपरगाव तालुक्यातील वेळापूर येथे श्री स्वामी समर्थ केंद्राकडून सामूहिक नवनाथ पारायण सोहळा संपन्न. आज दिनांक 25 जुलै रोजी कोपरगाव तालुक्यातील वेळापूर येथे श्री स्वामी समर्थ केंद्राकडून श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच आयोजित एक दिवसीय नवनाथ पारायण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. श्री स्वामी समर्थ केंद्राकडून आयोजित एक दिवसीय नवनाथ पारायण सोहळा सकाळी 8 वाजता सुरुवात करण्यात आली. या पारायणासाठी पारणार्थ्यांची संख्या महिला व पुरुष 1100 एवढी होती. केंद्राच्या सेवेकऱ्यांकडून पारणार्थ्यांची उत्तम प्रकारे सोय करण्यात आली. दुसऱ्या मंडपात होम हवन चालू होतं. दुपारी 12 वाजता महाप्रसादाचं आयोजन सेवेकऱ्यांकडून करण्यात आले होते. अतिशय भक्तिमय वातावरणात हा पारायण सोहळा सुरू होता. यावेळी केंद्राचे प्रमुख श्री संतोष भाऊ जाधव यांचे मोलाचे मार्गदर्शनही लाभले. तसेच वेळापूर केंद्राचे प्रमुख श्री विनायक वैराळ, श्री विजय भोसले, श्री गणेश आहेर, इतर सेवेकरी व वेळापूर ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कोपरगाव तालुका प्रतिनिधी एकनाथ शिंदे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.